अहमदाबादनंतर वर्षांनी आता मुंबईत का झाकल्या गेल्या झोपड्या? पश्चिम द्रुतगती मार्गावर जोगेश्वरी झोपडपट्टीला का लावल्या जाळ्या? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. अमेरिकेचे सध्याचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे आपल्या पहिल्या टर्ममध्ये 24 व 25 फेब्रुवारी 2020 रोजी भारतात गुजरातमध्ये अहमदाबादला नमस्ते ट्रम्प या कार्यक्रमासाठी आले होते. त्या दौऱ्यात त्यांच्या मार्गावरील झोपडपट्ट्या दिसू नयेत म्हणून त्या तात्पुरत्या झाकण्यात आल्या होत्या. त्यावरून तसेच या भेटीवर 100 कोटी रुपये खर्ची पडल्याने विरोधकांनी त्यावर सडकून टीका केली होती. त्याची आठवण 5 वर्षांनी येण्यास मुंबईचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बुधवारचा दौरा कारणीभूत ठरला. कारण या भेटीतही त्यांच्या व काही जागतिक नेत्यांच्या मार्गातील झोपडपट्टी त्यांना दिसू नये म्हणून तिला पडदे लावले गेले. त्यावरून काँग्रेसने भाजपवर कडाडून हल्लाबोल केला. हे त्यांचे गरिबी छुपाओ अभियान असल्याची जळजळीत टीका केली. मोदी आज दिनांक 29 रोजी मुंबई दौऱ्यावर आहेत. ते India maritime weak 2025 या कार्यक्रमासाठी गोरेगाव येथील NESCO exhibition सेंटरला भेट देणार असून मॅरिटाईम लीडर्स कॉन्क्लेव्ह या परिषदेला संबोधित करणार आहेत. नंतर जागतिक समुद्री क्षेत्रातील विविध नेत्यांच्या ग्लोबल मॅरिटाईम CEO forum या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतील. त्यासाठी मुंबई विमानतळावर उतरल्यानंतर ते मोटारीने कार्यक्रमस्थळी जाणार असल्याने या पश्चिम द्रुतगती मार्गावरील झोपड्या झाकण्यात आल्या. तेथील वाहतुकीवर दुपारपासून निर्बंध लावले असून जड वाहनांवर बारीक लक्ष पोलीस ठेवून आहेत. नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आलाय. मोदींच्या मुंबई दौऱ्यात झोपड्यांवर आच्छादने टाकण्यावर काँग्रेसचे वरिष्ठ प्रदेश प्रवक्ते सचिन सावंत यांनी कडाडून टीका केली. झोपड्यांना निळ्या जाळीचे पडदे लावण्याचे 3 व्हिडिओ ट्विट करत हे भाजपचे गरिबी छुपाओ अभियान असल्याचा हल्लाबोल केला. झोपडपट्टीत राहणाऱ्या मुंबईकरांची इतकी शरम वाटते की पडदे लावून त्यांना लपवण्याची व्यवस्था केली आहे, अशी जळजळीत टीका त्यांनी केली. पडद्यामागे गरिबी, अस्वच्छता, कचरा, बकालपणा, लोकांचे दुःख आणि दारिद्र्य लपवाल, पण भाजपाची गरिबांबद्दलची घृणा आणि माणुसकीशून्य मानसिकता कशी लपवाल, अशी विचारणा केली. जोगेश्वरीतील झोपडपट्ट्या झाकण्यासाठी पडदे लावणे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीपूर्वीचे गरिबी छुपाओ अभियान असल्याचा टोला त्यांनी लगावला. पडद्यामागे भारताची खरी वस्तुस्थिती लपवण्याचा भाजप महायुती सरकारच्या या प्रयत्नाचा त्यांनी निषेध केला. भाजपा व महायुतीचा हा अहंकार आणि असंवेदनशीलपणा मुंबईकर सहन करणार नाहीत, असा इशारा दिला. मोदींसह काही जागतिक नेत्यांच्या दौऱ्यात मुंबईतील झोपडपट्ट्या झाकण्याचा हा प्रकार आणि त्यावरील टीका यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.